हे बनेल आता, ते माहित नाही. अरे आताच तर टाकलाय. काम कर. रस्त्यावर भर भरपूर जण आहेत. हा सुशांत ठाकूर, हा विनोद शिंदे, हा कुणाल पाटील आणि हा हे आमच्या अजित भाऊ.
याला उद्याला उद्यापासून जेवण बनवायला घ्यायला शिकवा.
ए तू तू फटाफट कर. आता पहिला काय, पहिला टोप लावायचा गॅसवर, गॅस पेटवायचा.
मी आतमध्ये लावलाय बनवायला. जाम का खूप खाल्लं.
हा हम्म हा हा
चावल आपले पकड ना, दीड ग्लास पकड.
हम्म ओके, पाणी सगळ्यात शेवटला.
हम्म चालू. अरे पाणी सगळी सोडला पहिला कांदा ना
हा
कांदा टमाटर तेलामध्ये तुला मिक्स करून फोडणी द्यायची आहे.
टोमॅटो मिर्च. हा हा
आता
ठीक आहे ठीक आहे,
हा,
एक प्लेट घे, त्यामुळे भात काढायला पाहिजे पहिला.
ओके.
एक काम करा, ते याच्यामध्ये टाकू ना.
हा समजलं.
नाही नाही नाही, हे घे, ते हे घ्यायचं सगळं. हा ठीक आहे चालेल. मग आता माझ्या शिजल्यानंतर असं सुरी टाकायचा, बटाट्याला होल मारून बघायचा शिजला का नाही, बरोबर.
तरी तरी किती वेळ लागेल तरी शिजायला किती वेळ लागेल?
आणि अर्धा किलो, अर्धा पाऊन किलो तांदूळ घेतलाय, शिजायला किती वेळ लागेल? हा बस बस, तेवढी कॅपॅसिटी आहे भूक उपाशी राहायची. आईला झाकण नाही आणलं, झाकण नाही आणलं. मग झाकण इकडे बाजूला घरात त्यांच्याकडनं घेतो आता परत.
सुशा सुशांनी अर्ध्या वस्तू तर मागूनच आणल्यात, आता झाकण पण मागावं लागेल. आता समोरवाला म्हणेल भाई ती मीच तुम्हाला बनवून दिली असती.
ही समोरची टाकली आहे ना, येईल तिकडे जेवण बनवायला.
हा
तिच्याकडनं सुरी आणली, डाळ आणली.
श्यामल, इथे गावामध्ये ना, गावामध्ये इथे ना रात्रीचं मीठ देत नाहीत.
श्यामलनी फोन ठेवला, इज्जत संपली आपली.
कट कट
फोन फ्रेंड खतम झाला रे.
सेकंड संपले ना, आन्सर भेटलं to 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 to.
चला तर खिचडीची प्रोसेस अशी आहे.
त्यासाठी मध्ये फोन केला कन्फर्म करायला.
मी हेड शेफला फोन केला. चला रे, आग लावा. I mean take
चांगलं आहे. इथे कुणाला काही येत नाहीत आणि सगळे शेफ बनले. ती चटई जळेल, ए ये चटई
lighter कुठे?
तो लायटर नाही का?
जळेल, लांब ठेव.
डायरेक्ट
तुझे चालू कर गॅस आणि ते टच कर, टच कर, गॅस चालू कर.
अरे नको,
हा चालू कर.
या
हे टाक, तेल टाक, तेल टाक, तेल टाक.
आणि लांब हो नाही तर भासशील.
चला.
बरोबर टाक.
कमी कर, कमी कर, कमी कर ते पाणी.
नाही, पहिला पाणी दिलं जाऊन दे बाहेर.
भागेश, नॉलेज आहे त्याच माणसाने तो कंट्रोल घ्या.
हे आणि हे कुठे गेला चमचा आणलाय आपण.
हा का हा
हा चमचा, हा घ्या चमचा.
घाटलायची काम बरोबर.
थांब थांब थांब, काढू नको, टाकू नको.
हे पण टाकायला लागेल ना.
टाक टाक, अरे टाक रे.
अरे कपडा घे पहिले, पहिले बाहेर तरी काढते सगळं.
ते राहू दे.
नाही, त्या तेल टाक त्याच्यात.
जास्त नको टाकू, थांब.
आणि हा ते टेस्ट नाही झालं काय, ह्याच्यात बिर्याणी मसाला टाकून जरा तरी चव येईल.
भुकेलेला माणूस काय काय करू शकतो त्याचा काही ठिकाणा नाही.
ए,
हा थांब थांब, तेल थांब, तेल गरम होऊ दे.
थांबा थोडं तेल गरम होते, गरम होते. अरे भाई एवढा पण आम्ही अडाणी आहेत आम्ही.
बघा काय ते वाटल्यास परत फोन लावा शेफला. आणि व्हेरिफिकेशन करण्यासाठी दोन लोकांना फोन लावला, याच्या घरी पण माझ्या घरी पण, तर दोन्ही प्रोसेस सेम झाले ना की आधी ते करा म्हणून. हा मग कन्फर्म.
बस झालं ना आता, काय जास्त फ्लेम होतोय खालून ते.
भागेश, आपल्याला बिरबलाची खिचडी बनवायची नाहीये, तर I hope so that ही खिचडी व्यवस्थित होईल.
थोडासा मीठ करून बस बस बस. दे कांदा टाक टाक
हा परफेक्ट.
तुझ्या कानाशी टन तुका फ्राय करायला
तुला मी तेच म्हटलं लांब राहा.
टाकलंय बरं.
आणि मी कन्फर्म केला का एकदम.
मीठ कुठे? मीठ. हा,
मीठ आधी नाही टाकायचे.
नाही, हे त्याच्यातच
कांदा टमाटा टाकला, मीठ टाकायचंय.
हे आता एकत्रच सगळं.
यांना एकदाच फोडणी द्यायची ना.
चलो,
थोडा कांदा होऊ दे लाल, मग टाकू आपण.
आम्ही आधी हा स्टोव आणि टोप आणलेला मॅगीसाठी, पण अचानक
प्लान जरा खिचडी.
प्लान बदलला. इथे सगळ्या वस्तू अवेलेबल झाल्या आणि आमची दोन माणसं गावातून भीक मागून सगळं जमा करून घेऊन आलीत. <laughs> दोन माणसं गावात भीक मागायला गेलेली आणि त्यांना जे मिळालं ते उचलून आणले.
हे तुला टाकायला
तो ह्याचा भात आहे तो, विकतवाला भात नाही तो, शेतीवाला भात आहे तो डायरेक्ट.
हो हो चालेल, जे मिळेल ते,
हा, घरचा वाला भात आहे तो डायरेक्ट शेतीमध्ये पिकला ना तो.
जो असेल तो. भूक भूक मिटेल ना तर तोही चालेल.
मीठ थोडं आहे.
आहे मीठ आहे ना,
काय मीठ आणले नाही बाई याच्यामध्ये?
त्याने मीठ घेऊन बसलं.
नाही, मीठ लय आणलंय.
लालसर होऊ दे.
मीठ आणि साखर हप्त्यावरच आणली आहे.
काय
मीठ नाही,
नाही टाकलं, थोडंसं टाकलं तरी चालतं, नाही टाकलं तरी चालतं.
नाही रे.
आता नाही, नंतर टाकायचा ना मीठ.
काय कधी ह्याच्यात नाही, हे कांदा झाला
हां
कांदा याच्यातच.
ना का टाकून द्यायचं मीठ मसाला सगळं एकदा.
चला मग कोंबट स्वाहा,
त्या थोडा लालसर होता कांदा, मग टाकू पद्धतशीर वागायला.
कोंबट स्वाहा करा.
एक खोललो ना तर चाय ये स्टँड तर ठेवीन ना खाली तर डगडूग डगडूग हो गया. हवा येऊ दे, हवा
ए पप्पा, विंडो ओपन कर ना सगळे.
नको नको द्या, नको पाणी बिणी आलं ही शेड आहे, राहू दे.
नाही,
ये क्या करने का अभी डालने का?
इथे पण शेड आहे.
थांब ना, कांदा जरा शिजून दे.
शिजला बघ जर हातात घेऊन बघ. तडपाव घे.
आवाज करायचा त्याला वाटलं पाहिजे प्रोफेशनल.
मग हे काम करा रे, चायनीज गड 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 गड.
डोसावाला आहे का? टाकला माहिती पडला का डोसावाला आलाय.
अच्छा चले टाक, कांदा काळा पडायला लागलाय कोपऱ्याला.
ना ना त्या लालसर होऊ दे, होऊ दे, काय ना कोपऱ्याला काढ ना साईडला मध्ये घे कोपऱ्यातला काढून.
अरे कोपऱ्याला बघ तुझ्याकडे चाल्या.
एक त्या कोपऱ्याला
कांदा करपल्यावर मजा येते. बिर्याणीवाला कसा करतो तू
काय बिर्याणी मसाला ना, बिर्याणी बनवायची नाही, खिचडी बनवायची.
बनवतो हे सगळं?
काय मग बेसिक मम्मी जेवढं सांगते तेवढं मी बनवतो. मम्मी कधी बोलली
हा, म्हणजे तू सांग काम आहे, होम काम आहे.
मी खिचडी कधी बनवले नाही, याने मला सांगितलं
हां
प्रोसेस नाही माहिती त्याला, तो कमांड फॉलो करतो.
खिचडी.
कमांड फक्त फॉलो करायची. ये बस झालं रे कांदा एवढा.
हा चल टाक.
कांदा लाल झाला का?
कांदा लाल काय काळा व्हायला आलाय.
हा हलकासा हलकासा थोडा कमी कर पाहिजे गॅस थोडा.
नको, काळा नको.
इकडे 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 इकडे.
गॅस कमी कर, गॅस कमी कर, गॅस कमी कर.
हा बस बस झालं, चला. हा अरे बस झालं ना, आता काय तसं करतोय.
जा एवढा
टमाटर बस रे बस.
बस बस बस. नाही नाही तेवढा राईस येईल ना तो, त्याचा अंदाज त्याला आहे करू चिकन बिकन
हा मग ठीक आहे.
किती मसाले आहेत? लाल मसाला, हळद.
बघ लाल मसाला घेतला, हळद घेतला आणि तोंडाची जर
हां,
बस जास्त नको कलर नको टाकू.
वाट लागेल तर म्हणून तो बिर्याणी मसाला आधीपासून बॅकअप म्हणून घेऊन ठेवलाय.
ओके.
टेस्ट काहीतरी यायला पाहिजे.
कोणता आहे हो?
सुहाना मसाला, सुहाना बिर्याणी.
हा टाक सुहाना टाक.
बिर्याणी मसाला हा.
हां म्हणजे काहीतरी चव बिघडली तर काहीतरी चव येईल.
हा बस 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 चल.
बरोबर.
आता घस गॅस पास करू
बस करू
हम्म, चल.
त्या साईडला कोपऱ्यामध्ये झालं.
नहीं हटलने का काम अपने को बता दूँ.
हा टाकून
थोड़ा थोड़ा लेट वो पानी छोड़ेगा ना टमाटो, वो लास्ट में थोड़ा
मीठ
आता याला कांद्याला
मीठ एकदम कमी आहे भाई.
ते थोडं पाणी दे, थोडं पाणी दे, जरा पाणी ना ह्याच्यावरती
पहिला मीठ कमी टाक.
हा
मसाल्यावरती जरा टाक ते थोडंसं.
कुणाल, मीठ लागलं ना तर वरून घेऊ. खूप पाणी टाकलंस, खूप पाणी टाकलंस भाई, खूप खूप पाणी टाकलंस,
थोडं पाणी टाक, पाणी टाक थोडंसं.
ये तू पण ये.
काय काय कुठले?
मुंबई मुंबई मुंबईचे.
मुंबई.
खूप पाणी टाकलं,
हो किल्ल्यावरती उद्या सकाळी. टाक
खूप पाणी टाकलंस.
तुझ्या
बस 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 बस.
काय लागत नाही तुम्हाला? काय लागत नाही?
हो हो, नक्की नक्की.
नाही नाही आणला ना.
हे टाक रे फटाफट.
ती
हे बनेल आता ते माहित नाही. अरे आताच तर टाकलाय काम कर. हसतं ना भर भरपूर जण आहेत. हा सुशांत ठाकूर, हा विनोद शिंदे, हा कुणाल पाटील आणि हा हे आमचे अजित भाऊ.
याला उद्याला पण उद्यापासून जेवण बनवायला घ्या शिकवा.
ए तू तू फटाफट कर,
असिस्टंट शेफ बघ.
चालू रे.
टाक ना पटकन ते, एवढा काय विचार करतोय. आणि पाणी टाक आता ह्याच्यात, पाणी टाक, बाटली बाकरात टाक, ओत त्याच्यावरती.
पाणी टाक आता.
झाकण आणायला लागेल त्याच्यावरती ठेवायला.
पाणी तर टाक.
टाक टाक तू टाक पाणी टाक.
टाक पाणी टाक, पूर्ण टाक, वरती येऊ दे ते.
टाक टाक थोडा टाक.
ही जी ती खिचडी तू बनवतोस त्याचे साईड इफेक्ट ऐक.
मंदिर आहे, टाक थोडं पाणी टाक, टाक थोडं टाका. बस बस बस.
ऐकलंस का?
आणि बटाटे टाक.
ए साईड इफेक्ट ऐकलंस का?
हा काटो.
हा.
आता तू घरी सुद्धा खिचडी बनवू शकतोस.
हे बघ, हे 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 श्यामल वहिनी कुणाल कुणा कुणालच्या घरी
याला जरा घरीच बनवायला शिकव. याला किचन मध्येच बांधून ठेवा.
पाचशे रुपये दिले ना, हजार रुपये दे. हे झाकण आणायला लागलं.
झाकण कुठून आणणार आता?
चल सुरीचं काम चांगलं आहे आपले.
हा
एक कुणाला बसव त्याच्यावर.
हा नाही नाही बस झाला.
हे पाणी टाक थोडं,
आणि बस झालं रे.
थोडासा टाक ना.
नको रे, सूप होईल.
गॅस वाढव.
हे बघ दोन ब्लॉगर बघायचे लांब हे बघ हे बघ व्हिडिओ बनवायला.
नमस्कार मित्रांनो, कावनाईच्या बेस कॅम्पला जेव्हा तुम्ही याल तेव्हा हे गणेश मंदिर आहे. गावकऱ्यांनी खूप सुंदर असं बांधलेलं आहे. तर इथे राहण्याची आणि खाण्याची सगळी सोय आहे, फक्त तुम्हाला मंदिरात यायचं आहे. आमची जी सोय आज जी केली ती ही तीन मुलं आहेत. काय शुभ नाव तुझं?
गौरव.
हा गौरव, हा गौरव आणि हा
माझं पण गौरव. गौरव.
समर.
समर. फक्त हा समर आहे, हे गौरव वन आणि गौरव टू. तर मित्रांनो, हे जे काही शिस्त आहे, हा जे काही शिस्त आहे त्या शिजण्यामागे जो सर्वात मोठा हात आहे तो ह्या मुलांचा आहे, कारण काय वस्तू अवेलेबल करून दिल्यात. आणि ह्या मंदिराचं वैशिष्ट्य इथे तो भांडी सगळ्या गोष्टी आहेत. तर तुम्ही जर असा छोटा गॅस वगैरे घेऊन आला तर तुम्हाला त्या गोष्टी मिळतील. बाजूला दुकान आहे, दुकान नसेल काहीच तर आजूबाजूची लोक इतकी चांगली आहेत की दोन वेळा तीन चार लोकांनी येऊन विचारलं की काही खाणार आहात का, काही आहे का. तर आम्हाला हे खूप टेन्शन होतं की इथे काय मिळेल की नाही, पण प्रमाणापेक्षा जास्त चांगलं मिळालं आहे. गणपतीचं मंदिर आहे, चार्जिंग पॉईंट आहे, ज्या बेसिक नीड्स आपल्या असतात ते आहे, जिओची रेंज आहे आणि सगळे जी लोक आहेत गावातले खूप खूप छान आहेत. त्यामुळे निश्चिंतपणे कधी आलात तर या. आता आमचं काहीतरी शिस्त आहे ते आम्ही संपलं की बोलू. चला, शिवसकाळ मित्रांनो, कावनाईच्या बेसवर बेसमध्ये आहोत आम्ही, बेस विलेजमध्ये. आणि भागेश आता सकाळी लवकर उठलोय, भागेश चहा बनवतोय आणि मंदिरामध्ये खूप छान राहण्याची अशी सोय झाली आमची. आणि शाळेचं आता प्रबंधन होतंय पूर्ण.